तर आज आपल्याकडे ना एका श्रोत्यांनी पाठवलेले काही खूपच इंटरेस्टिंग सोर्सेस आहेत.
हो, आणि हा विषय पण खूप महत्वाचा आहे.
त्यांनी आम्हाला थॉमस कॉर्ली यांचं रिच हॅबिट्स नावाचं पुस्तक, मग स्टॅनफर्ड आणि हार्वर्डचे काही न्यूरोसायन्स स्टडीज.
हम्म. आणि जेफ बेझोसवरचे काही लेख पण पाठवले आहेत, बरोबर?
हो, बरोबर. आणि या सगळ्या मागचा त्यांचा प्रश्न एकच होता की श्रीमंत लोकांचा मेंदू खरंच जैविकदृष्ट्या वेगळा असतो का, की हे सगळं बोलायचं म्हणून?
आणि हा प्रश्न एकदम योग्य आहे, कारण आपल्याला वर्षानुवर्ष असंच वाटत आलंय की श्रीमंती म्हणजे नशीब किंवा वारसा हक्क.
हम्म.
पण आता विज्ञान आपल्याला काहीतरी वेगळंच सांगतंय. हजारो लोकांच्या ब्रेन स्कॅनच्या अभ्यासातून हे सिद्ध झालंय की जेव्हा तुम्ही एका विशिष्ट पद्धतीने विचार करता,
तेव्हा तुमच्या मेंदूची रचना बदलते.
अगदी, त्यातील न्यूरल कनेक्शन्स खरोखर बदलतात. हे फक्त मोटिवेशन नाही, हे खरं खरं न्यूरोसायन्स आहे.
म्हणजे आपण आपल्या मेंदूला श्रीमंत होण्यासाठी ट्रेन करू शकतो, हे ऐकायलाच किती जबरदस्त वाटतंय.
हो.
चला तर मग या स्रोतांचा जरा खोलात जाऊन विचार करूया आणि श्रीमंत लोकांच्या विचारांमागील चार वैज्ञानिक रहस्य आणि सवयी समजून घेऊया.
नक्कीच, याचा उपयोग कोणीही आपल्या आर्थिक भविष्याला आकार देण्यासाठी करू शकतं.
सुरुवात कुठून करायची? मला वाटतं तो प्रसिद्ध मार्शमेलो एक्सपेरिमेंट, तिथून सुरुवात करूया का?
हो, तो उत्तम पॉइंट आहे. एकोणीसशे बहात्तरची ही गोष्ट आहे. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये वॉल्टर मिशेल नावाच्या मानसशास्त्रज्ञाने हा प्रयोग केला होता.
कल्पना तशी सोपी होती ना?
हो, अगदी सोपी. त्यांनी काय केलं, चार चार वर्षांच्या मुलांना एका खोलीत बसवलं आणि त्यांच्यासमोर एक मार्शमेलो ठेवला.
हां. अच्छा.
आणि त्यांना सांगितलं, मी पंधरा मिनिटांसाठी बाहेर जातोय. जर मी परत येईपर्यंत तू हा मार्शमेलो खाल्ला नाहीस तर तुला बक्षीस म्हणून अजून एक मिळेल.
<laughs> खरं सांगू का, चार वर्षांची असताना माझ्यासमोर मार्शमेलो ठेवला असताना तर तो तीस सेकंड पण टिकला नसता.
आणि तसंच झालं. अनेक मुलांनी तेच केलं. संशोधक खोलीच्या बाहेर जाताच मार्शमेलो खाऊन टाकला.
हम्म.
काहींनी स्वतःला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, म्हणजे ते मार्शमेलोकडे पाठ फिरवून बसले, डोळं झाकून घेतले, गाणी गायला लागले.
पण तरीही नाही थांबू शकले.
नाही, पण साधारण तीस टक्के मुलं अशी होती ज्यांनी पूर्ण पंधरा मिनिटे संयम ठेवला आणि दुसरा मार्शमेलो मिळवला.
ठीक आहे, तीस टक्के. पण खरी गंमत तर यानंतर सुरू होते, बरोबर? या एका छोट्या निर्णयावरून त्यांचं पुढचं आयुष्य कसं ठरलं?
बरोबर, हेच या अभ्यासाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. मिशेल आणि त्यांच्या टीमने पुढची चाळीस वर्ष या सर्व मुलांच्या आयुष्याचा मागोवा घेतला.
चाळीस वर्ष?
हो, आणि जे निष्कर्ष समोर आले ते थक्क करणारे होते. जी तीस टक्के मुलं थांबली होती त्यांचं आयुष्य प्रत्येक क्षेत्रात यशस्वी ठरलं.
म्हणजे कसं?
त्यांचे अभ्यासातील गुण चांगले होते, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या, उत्पन्न जास्त होतं, घटस्फोटाचं प्रमाण कमी होतं आणि व्यसनाधीनता जवळजवळ नव्हतीच.
आणि ज्या सत्तर टक्क्यांनी मार्शमेलो खाल्ला होता त्यांचं काय?
त्यांच्या आयुष्यात बऱ्याच अडचणी होत्या. कर्ज, आरोग्याच्या समस्या, कमी उत्पन्न. इतकंच नाही तर काहींना गुन्हेगारी रेकॉर्डमुळे तुरुंगातही जावं लागलं होतं.
बापरे.
पण एका लहानशा निर्णयाचा एवढा मोठा परिणाम कसा होऊ शकतो?
हाच प्रश्न संशोधकांनाही पडला. यात कौटुंबिक पार्श्वभूमी वगैरे गोष्टी होत्या, पण जेव्हा त्यांनी या मुलांना चाळीशीत असताना पुन्हा बोलावून त्यांचे ब्रेन स्कॅन केले, तेव्हा खरं विज्ञान समोर आलं.
अच्छा, काय दिसलं स्कॅनमध्ये?
ज्या मुलांनी संयम दाखवला होता त्यांच्या मेंदूचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचा भाग,
जे मेंदूचा सीईओ म्हणून ओळखला जातो तो.
अगदी, तो भाग खूप जास्त विकसित आणि सक्रिय होता. हाच भाग आपल्याला नियोजन करायला, भविष्याचा विचार करायला आणि भावनांवर नियंत्रण ठेवायला मदत करतो.
आणि जी मुलं थांबू शकली नाहीत त्यांच्या मेंदूचा हा भाग कमी सक्रिय होता.
बरोबर.
अच्छा, म्हणजे ही सवय फक्त व्यक्तिमत्वाचा भाग नाही, तर ती अक्षरशः मेंदूला घडवणारी एक प्रक्रिया आहे.
हो, जसं आपण व्यायाम करून मसल्स बनवतो, तसंच प्रत्येक वेळी तात्काळ सुखाचा मोह टाळून आपण मेंदूच्या या सीईओ भागाला मजबूत करत असतो.
कमाल आहे.
अगदी. यालाच डिलेड ग्रॅटिफिकेशन किंवा संयमाची शक्ती म्हणतात. आणि जेफ बेझोस यांच्याबद्दलच्या लेखात याचंच एक उत्तम उदाहरण आहे.
कोणतं?
कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी ते स्वतःला विचारतात, मी ऐंशी वर्षांचा झाल्यावर मला आज घेतलेल्या किंवा न घेतलेल्या या निर्णयाचा पश्चाताप होईल का?
हम्म, हा प्रश्न सगळा दृष्टिकोनच बदलतो.
हो ना. हा प्रश्न त्यांच्या मेंदूला तात्काळ भीती किंवा फायद्याच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावतो. आणि याच विचारसरणीमुळे त्यांनी आपली सुरक्षित मिलियन डॉलरची नोकरी सोडून ॲमेझॉन सुरू करण्याचं धाडस केलं.
तर यातून शिकण्यासारखा धडा हा आहे की पुढच्या वेळी कोणताही निर्णय घेताना, मग तो नोकरी बदलण्याचा असो किंवा पैसे गुंतवण्याचा, आत्ता काय मिळेल यापेक्षा पाच वर्षानंतर याचा काय परिणाम होईल याचा विचार करायला हवा.
आणि हाच छोटासा बदल म्हणजे मेंदूसाठी एक प्रकारचा व्यायामच आहे, जो दीर्घकाळात खूप मोठा फरक घडवू शकतो.
पण फक्त संयम ठेवून वाट पाहणं पुरेसं नाही, बरोबर?
नाही नाही, त्या वेळेत तुम्ही काय करता हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि हाच आपला पुढचा मुद्दा आहे.
बरोबर. म्हणजे दीर्घकालीन विचार करण्याची क्षमता तर हवीच, पण त्यासोबतच संधी ओळखण्याची क्षमताही विकसित करायला हवी.
अगदी. आणि याबद्दल हार्वर्ड बिझनेस स्कूलचा एक प्रयोग या स्रोतांमध्ये दिला आहे, तो खूपच मजेशीर आहे.
हो, तो दोन हजार एकोणीसचा प्रयोग ना?
हो. संशोधकांनी शंभर श्रीमंत आणि शंभर सामान्य आर्थिक परिस्थितीतल्या लोकांना एकासारख्याच खोल्यांमध्ये बसवलं.
आणि त्या खोल्यांमध्ये पैसे कमवण्याच्या संधी लपून ठेवल्या होत्या.
हो, मुद्दाम. उदाहरणार्थ, बुलेटिन बोर्डवर आम्हाला फ्रीलान्स रायटर हवे आहेत अशी छोटी जाहिरात होती, किंवा टेबलवर पडलेल्या एका पुस्तकात शेअर मार्केटबद्दल माहिती होती.
म्हणजे संधी त्यांच्या डोळ्यासमोर होत्या, फक्त त्या ओळखायच्या होत्या.
बरोबर. आणि निकाल पुन्हा एकदा धक्कादायक होता. सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त श्रीमंत लोकांनी किमान दोन संधी ओळखल्या.
आणि सामान्य लोक?
फक्त अठरा टक्के सामान्य लोक एखादी संधी ओळखू शकले. बहुतांश लोकांना काहीच दिसलं नाही.
असं का?
जेव्हा यांचे ब्रेन स्कॅन केले गेले तेव्हा शास्त्रज्ञांना दिसलं की श्रीमंत लोकांच्या मेंदूचा एक विशिष्ट भाग, ज्याला ते गमतीने अपॉर्च्युनिटी डिटेक्टिव्ह म्हणतात, तो खूप जास्त सक्रिय होता.
ऑपॉर्च्युनिटी डिटेक्टिव्ह, छान नाव आहे. याला अजून सोपं कसं समजावून सांगता येईल?
याला असं समजा, समजा तुम्ही एका खोलीत गेलात. एक सामान्य माणूस बघेल आणि म्हणेल, इथे एक टेबल आहे, खुर्ची आहे, पुस्तक आहे.
हम्म.
पण ज्याचा अपॉर्च्युनिटी डिटेक्टिव्ह मेंदू सक्रिय आहे तो बघेल आणि म्हणेल, अरे ही खुर्ची तर अँटिक आहे, ही विकली जाऊ शकते. टेबलाखालची वायर निघालेली आहे, म्हणजे इथे इलेक्ट्रिशियनची गरज आहे.
म्हणजे तो फक्त वस्तू नाही तर त्यातील मूल्य आणि संधी शोधत असतो.
अगदी बरोबर.
पण मग एक प्रश्न येतो. या स्रोतांमध्ये म्हटलंय की पंच्याऐंशी टक्के करोडपतींचे उत्पन्नाचे किमान तीन स्रोत असतात.
हां.
मग सामान्य माणूस गोंधळून जातो. तो एकाच वेळी दहा गोष्टी सुरू करायचा प्रयत्न करतो आणि काहीच साध्य होत नाही.
अगदी योग्य मुद्दा. आणि यशस्वी लोकांची कार्यपद्धत यापेक्षा पूर्ण वेगळी असते. ते एकाच वेळी दहा गोष्टी सुरू करत नाहीत.
मग ते काय करतात?
ते सर्वात आधी एक गोष्ट, मग ती नोकरी असो किंवा व्यवसाय, इतकी उत्तम करतात की त्यातून उत्पन्नाचा एक स्थिर आणि खात्रीशीर स्रोत निर्माण होतो.
अच्छा.
आणि एकदा का ते स्थिर झालं की मग ते आपला ऑपॉर्च्युनिटी डिटेक्टिव्ह मेंदू सक्रिय करतात आणि नवीन संधी शोधायला लागतात.
जेफ बेझोस यांच्या अमेझॉनच्या प्रवासावरून हे स्पष्ट दिसतं. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये फक्त आणि फक्त पुस्तकं विकायला सुरुवात केली.
बरोबर. ती एक गोष्ट त्यांनी जगात सर्वोत्तम केली.
मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी संगीत आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये विस्तार केला. दोन हजारमध्ये अमेझॉन मार्केटप्लेस आलं.
आणि मग दोन हजार दोनमध्ये ॲमेझॉन वेब सर्व्हिसेस म्हणजे ए डब्ल्यू एसचा विकास सुरू केला, जी आज ॲमेझॉनच्या एकूण नफ्यापैकी सत्तर टक्के नफा कमवते.
म्हणजे एका वेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं, ती यशस्वी केली आणि मग पुढची संधी शोधली.
त्यामुळे धडा हा आहे की आधी उत्पन्नाचा एक स्रोत इतका मजबूत करा की तुम्हाला आर्थिक चिंता राहणार नाही आणि मग नवीन संधी शोधायला सुरुवात करा.
ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे दीर्घकालीन विचार करण्याची शक्ती आहे आणि संधी शोधणारा मेंदूही सक्रिय झालाय. पण त्या संधीचं सोनं करण्यासाठी लागणारी कौशल्य कुठून आणायची?
आणि इथेच थॉमस कॉर्ली यांचा रिच हॅबिट्सचा अभ्यास महत्वाचा ठरतो.
हम्म.
कॉर्ले यांनी तीनशे तेहतीस श्रीमंत आणि काही गरीब लोकांच्या दैनंदिन सवयींचा तब्बल पाच वर्षे अभ्यास केला.
अच्छा.
आणि त्यांना एक असा फरक आढळला जो खूप मोठा होता.
काय होतं ते?
त्यांच्या अभ्यासातले नव्वद टक्के श्रीमंत लोक दररोज किमान तीस मिनिटे काहीतरी नवीन शिकत होते.
काहीही?
नाही, हे शिक्षण मनोरंजनासाठी नव्हता, तर ते त्यांच्या ध्येयाशी किंवा व्यवसायाशी थेट संबंधित होतं.
अच्छा, आणि गरीब लोकांबद्दल काय आढळलं?
पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त गरीब लोक आपला रिकामा वेळ टीव्ही, चित्रपट किंवा सोशल मीडियावर घालवत होते.
याचे एखादं उदाहरण देता येईल?
नक्कीच. समजा राहुल आणि अंकुर नावाचे दोन मित्र आहेत. कोविडच्या काळात दोघांचीही नोकरी जाते. दोघांकडेही नऊ महिन्यांचा मोकळा वेळ आणि इंटरनेट आहे.
राहुल नऊ महिने नेटफ्लिक्स बघत बसतो आणि परिस्थितीला दोष देतो, तर अंकुर हाच वेळ वापरून व्हिडिओ एडिटिंगचं कौशल्य शिकतो.
आणि नऊ महिन्यानंतर काय होतं?
नऊ महिन्यानंतर राहुल अजूनही नोकरी शोधत आहे, पण अंकुर फ्रीलान्सिंग करून महिन्याला दीड लाख रुपये कमवत आहे.
म्हणजे दोघांकडे वेळ आणि संधी सारखीच होती.
होते.
फक्त होता तो फक्त निवडीचा.
अगदी. एकाने निष्क्रिय मनोरंजन निवडलं, तर दुसऱ्याने ध्येय केंद्रित शिक्षण. हीच या सवयीची ताकद आहे.
म्हणजे कृती अगदी सोपी आहे.
हो.
पहिलं, आपलं एक स्पष्ट ध्येय निश्चित करा.
बरोबर.
दुसरं, ते ध्येय गाठण्यासाठी आपल्याला कोणतं एक कौशल्य शिकण्याची गरज आहे ते ओळखा.
हो.
आणि तिसरं, रोज किमान तीस मिनिटं ते शिकण्यासाठी वेळ द्या.
हो, मग तुम्ही पुस्तक वाचा, पॉडकास्ट ऐका, यूट्यूब बघा किंवा ए आय चॅटबॉटची मदत घ्या. माध्यम कोणतंही असू शकतं.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे, नाही का?
कोणती?
की हे केवळ ज्ञान मिळवण्यापुरतं नाही.
बरोबर.
ज्या ज्ञानाचा तुम्ही वापर करत नाही ते मिळवण्यात घालवलेला वेळ वाया घालवण्यासारखंच आहे. त्यामुळे असं काहीतरी शिका जे तुम्ही लगेच तुमच्या कामात किंवा व्यवसायात वापरू शकाल.
हे तिन्ही मुद्दे खूप प्रभावी आहेत, पण मला वाटतं या सगळ्याचा पाया आहे तो चौथा मुद्दा.
कोणता? कारण जर मानसिकता योग्य नसेल तर यापैकी काहीच काम करणार नाही. आणि तो मुद्दा आहे परिस्थितीची जबाबदारी घेणे.
अगदी बरोबर. दोन हजार सतरामध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सने एक मोठा अभ्यास केला होता. त्यांनी श्रीमंत आणि गरीब गटांना एकच प्रश्न विचारला, तुम्ही आज आर्थिकदृष्ट्या जिथे आहात तिथे का आहात?
आणि गरीब गटाकडून मिळालेली उत्तरं काय होती?
ती अपेक्षितच होती. अर्थव्यवस्था खराब आहे, माझ्या कुटुंबाची परिस्थिती चांगली नव्हती, सरकार बेकार आहे किंवा माझं नशीबच फुटकं आहे.
म्हणजे त्यांनी सगळा दोष बाह्य घटकांना दिला. आणि श्रीमंत गटाची उत्तरं?
पूर्णपणे वेगळी. त्यांनी म्हटलं, मी योग्य वेळी योग्य निर्णय घेतले, मी चिकाटी सोडली नाही, मी माझ्या आयुष्याची जबाबदारी घेतली. त्यांनी यशाचं श्रेय स्वतःच्या कृतींना आणि निर्णयांना दिलं.
यामागेही काही ब्रेन सायन्स आहे का?
हो, नक्कीच. जे लोक दोष देत होते त्यांच्या ब्रेन स्कॅनमध्ये ॲमिग्दाला नावाचा भाग, म्हणजे जो भीती, राग आणि धोक्याची सूचना देतो, तो खूप जास्त सक्रिय होता.
म्हणजे ते अ, सतत एका फाईट किंवा फ्लाईट मोडमध्ये होते.
बरोबर.
त्यांचा मेंदू सतत धोक्याच्या स्थितीत होता, ज्यामुळे ते उपाय शोधण्याऐवजी फक्त कारणं शोधत होते.
आणि जे जबाबदारी घेत होते?
त्यांच्या मेंदूचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, तोच आपला सीईओ, खूप सक्रिय होता आणि त्यांचा एमिगडाला एकदम शांत होता.
म्हणजे त्यांचा मेंदू समस्यांवर नाही तर उपायांवर लक्ष केंद्रित करत होता.
अगदी. तुम्ही जेव्हा जबाबदारी घेता तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला पॅनिक मोडमधून प्लॅनिंग मोडमध्ये आणता.
तर मग ह्या दोष देण्याच्या सवयीवर मात कशी करायची? यासाठी काही व्यावहारिक उपाय आहे का?
हो, एक खूप प्रभावी कृती आहे.
एक कागद घ्या आणि श्रीमंत न होण्यासाठी आपण स्वतःला देत असलेली पाच मुख्य कारणं किंवा सबबी लिहा.
जसं की माझ्याकडे पैसे नाहीत, वेळ नाही, ओळखी नाहीत वगैरे.
हो, तेच. आता त्या प्रत्येक सबबीला एका सकारात्मक कृतीत बदला.
म्हणजे कसं? उदाहरणार्थ, माझ्याकडे पैसे नाहीत याऐवजी लिहा, मी शून्य गुंतवणुकीचा व्यवसाय कसा सुरू करता येईल याचा शोध घेईन.
आणि माझ्याकडे वेळ नाही.
याऐवजी लिहा, मी रोज प्रवासात लागणाऱ्या एका तासाचा वापर काहीतरी नवीन शिकण्यासाठी करीन. माझ्याकडे कौशल्य नाही याऐवजी लिहा, मी यूट्यूबवरून ते कौशल्य मोफत शिकायला सुरुवात करेन.
अच्छा.
हे फक्त तीस दिवस करून बघा. तुमचा मेंदू कारण शोधण्याऐवजी मार्ग शोधायला लागेल.
अप्रतिम. तर आज आपण या चार महत्वाच्या सवयींवर चर्चा केली, ज्या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करतात की श्रीमंत लोकांचा मेंदू खरंच वेगळ्या पद्धतीने काम करतो आणि आपणही तो तसा घडवू शकतो.
हम्म.
चला, या चारही मुद्द्यांचा पुन्हा एकदा आढावा घेऊया.
नक्कीच.
एक, तात्काळ मिळणाऱ्या फायद्याऐवजी दीर्घकालीन विचार करा. प्रत्येक वेळी संयम दाखवून तुम्ही तुमच्या मेंदूच्या सीईओला मजबूत करत आहात.
बरोबर.
दोन, आधी उत्पन्नाचा एक स्थिर स्रोत निर्माण करा आणि मग नवीन संधी शोधण्यासाठी तुमच्या मेंदूच्या अपॉर्च्युनिटी डिटेक्टिव्हला कामाला लावा. तीन, दररोज किमान तीस मिनिटे आपल्या ध्येयाशी संबंधित काहीतरी नवीन शिका आणि महत्वाचं म्हणजे ते लगेच अंमलात आणा.
आणि चार, बाह्य घटकांना दोष देण्याऐवजी आपल्या आर्थिक जीवनाची शंभर टक्के जबाबदारी घ्या आणि तुमच्या मेंदूला पॅनिक मोडमधून प्लॅनिंग मोडमध्ये आणा.
आणि हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ह्या केवळ चांगल्या सवयी किंवा विचार नाहीत.
नाही, हे तुमच्या मेंदूला यशासाठी पुन्हा प्रोग्रॅम करण्याचे, पुन्हा वायरिंग करण्याचे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले मार्ग आहेत.
आणि जेव्हा हा बदल विचारांपासून सुरू होईल,
तेव्हा तो तुमच्या बँक बॅलन्समध्ये आणि तुमच्या संपूर्ण आयुष्यात नक्कीच दिसून येईल.
तर आता प्रश्न हा आहे की यापैकी कोणती सवय आजपासून सुरू करायची? या प्रवासातला पहिला टप्पा म्हणजे आपलं ध्येय निश्चित करणं. तुमचं ध्येय काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जगाला सांगा की तुम्ही काय मिळवणार आहात.
मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस नवं काही शिकण्याची संधी असते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Marathi Growth Hubला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट मला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतो.